खरं तर शर्मिलाताईंनी एखाद्या प्रकरणावर बोलत असताना पूर्णपणे माहिती घ्यायला पाहिजे आणि मग त्या प्रकरणावरती बोलावं. कारण पार्थदादा पवार यांच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. चौकशी आणि ते अहवाल महाराष्ट्र सरकारकडे येईल आणि तो जनतेच्या समोर येईल. कारण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की त्या ठिकाणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीचं काम झालेलं नाही, म्हणून त्या ठिकाणी पार्थदादावरती गुन्हा दाखल झालेला नाही आहे. परंतु उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग या म्हणीप्रमाणे त्याच्यावरती त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रतिक्रिया देत असताना खरं तर त्यांनी त्या चौकशी प्रकरणाची पूर्ण चौकशी करायला पाहिजे होती आणि त्याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे होती. आता कुठल्याही गोष्टीचं कंपॅरिझन हे जर स्वतःसोबत करणार असाल तर ते चुकीचं आहे.
एकीकडे महाविकास आघाडीमध्ये आता फूट पडताना दिसते, सामनामध्ये टीका केलेली आहे का काँग्रेसने मध्ये आत्मपरीक्षण करावं, ज्या प्रकारे बिहारमध्ये झालं आहे त्या प्रकारे एक टीका केली आहे संजय राऊतांनी.
महाविकास आघाडी अनेक दिवसापासून फुटीच्या उंबरठ्यावरती आहेत. अनेकदा त्यांचे मतभेद इतक्या टोकाला गेलेले आहेत की काही हॉटेलमध्ये मारामारीपर्यंत त्यांची प्रकरणं गेलेत असं आम्हाला ऐकायला आलं होतं. आमची एवढीच इच्छा आहे की भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती तशीच राहावी, त्यांच्याकडून कुठं एकमेकाला मारहाण होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. महाविकास आघाडी कधीही एकत्र नव्हती आणि कधी एकत्र राहणार नाही, कारण तिथं अनेक मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते ज्यावेळेस विधानसभा चालू होत्या. आता या निवडणुकीमध्ये अनेक तिथं वेगवेगळे दावेदार निर्माण झाले, त्याच्यामुळं ते एक दिलानं एक मतानं कधीही राहू शकणार नाहीत. अशी लोक नेहमी तुम्हाला भांडतानाच दिसतील, मारामाऱ्या करताना दिसतील आणि भविष्य काळामध्ये काठ्या लाठ्या घेऊन जर पाहायला दिसले तर मला वाटते वावगं वाटायला नको.
राज ठाकरेंमुळे काँग्रेसने युटर्न घेतलेला आहे, काँग्रेसमध्ये एकला चलोचा नारा दिला आहे.
बघा, अनेक वेळा राजसाहेबांची भूमिका महाराष्ट्र बघतोय, लोकसभेला वेगळी असते, विधानसभेला वेगळी असते, ग्रामपंचायतीला वेगळी असते, स्थानिक स्वराज्य संस्थेला वेगळी असते. तर त्याच्यामुळं कदाचित काँग्रेसलाही वाटलं असेल की यावेळेस यांच्यासोबत जाऊन ऐन मोक्याच्या वेळी भूमिका बदलली तर अडचणीचं होईल, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला असेल. राजसाहेबाची परिस्थिती बघताना वाईट वाटते.
आज युतीमध्ये वाद होताना दिसलेला आहे, बहिष्कार टाकला आहे कॅबिनेटवरती. असंच काहीसं गणित कुठेतरी बिघडलेली दिसत. कोकणामध्ये एका ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना ही लढाई दिसते.
आजच्या कॅबिनेटमध्ये कुठेही वादविवाद झालेले नाहीत. त्या ठिकाणी आज स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, नगरपंचायतीचे कालच फॉर्म भरून झालेले आहेत, म्हणून त्या ठिकाणी फॉर्म माघार घेण्याचा असल्यामुळं काही नेते त्या ठिकाणी अनुपस्थितीत होते, परंतु राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते आणि त्यांनी कॅबिनेट व्यवस्थितपणे पार पाडले. कुठेही वादविवाद त्या ठिकाणी झालेले नाहीत. हे सर्व निराधार कहाणी आहे, त्याच्यात कुठलाही आधार नाही.
सर, बारामती सोसायटीच्या बाहेर काही बाणामतीचा प्रकार झालेला दादांच्या.
अजितदादाची वाढती लोकप्रियता पाहून महाराष्ट्रामध्ये अजितदादाला कंट्रोल कसं करायचं यासाठी वेगवेगळे प्रकार चालू आहेत. कदाचित तोही तोच त्यातला एक भाग असेल. अजितदादा महाराष्ट्रातल्या करोडो जनतेच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी समाजकारण करतायत, राजकारण करतायत. कुणी कितीही प्रयत्न केले आणि कसेही प्रयत्न केले तर अजितदादाला कुणीही रोखू शकत नाही. मग तो कुठल्याही माध्यमातनं, यंत्रणा असू द्या, राजकीय असू द्या, अशा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या विधी करून असू द्या, आमचं महाराष्ट्र सरकारला एवढंच म्हणणं आहे, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत जे कुणी ते केलेले त्याला तात्काळ त्याच्यावरती कारवाई व्हावी, त्याला अटक व्हावी, एवढीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विनंती आहे.